ZOPADAPATTI PUNRVASAN आणि कामगारांच्या चाळी तसंच सोसायट्यांचा B2चा प्रश्न आता मार्गी लागणार आहे. या संदर्भात प्रस्ताव देण्याची सूचना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. यासाठी आमदार देवेंद्र कोठे यांनी पुढाकार घेतला होता.
सोलापूर शहरातील झोपडपट्टी पुनर्विकासाचा आणि सोलापुरातील कामगारांच्या चाळी तसंच सोसायट्यांवर असलेल्या B2चा प्रश्न मार्गी लागणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेतून पक्की घरं मिळण्यासाठी आणि कामगार चाळी तसंच सोसायट्यांवर असलेल्या B2चा नियम माफ करण्याबाबत प्रस्ताव पाठवा, शासन स्तरावर याबाबत सकारात्मक निर्णय घेऊ, अशी सूचना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आमदार देवेंद्र कोठे यांना केली. सोलापूर शहरात असलेल्या 220 झोपडपट्ट्यांपैकी शहर मध्य मतदारसंघात 102 झोपडपट्ट्या आहेत. यातील 50 झोपडपट्ट्या शासकीय किंवा महानगरपालिकेच्या जागेवर वसलेल्या आहेत, तर इतर झोपडपट्ट्या खाजगी जागेवर आहेत. या ठिकाणी पक्की घरं नसल्यामुळं नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. एप्रिल महिन्यात बाबू जगजीवनराम झोपडपट्टीमध्ये दुर्घटना घडल्यामुळं शालेय विद्यार्थिनींना प्राणास मुकावं लागलं होतं. अशा अनेक घटना यापूर्वी घडल्या आहेत. आवास योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील 20 लाख कुटुंबांना पक्की घरं देण्याचं केंद्र आणि राज्य शासनाचं धोरण आहे. त्याचप्रमाणे सोलापूर महानगरपालिकेनं पुढाकार घेऊन अशी योजना सोलापूर शहरात राबवल्यास सोलापूर शहर झोपडपट्टीमुक्त करणं शक्य होणार आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरातील जुनी मिल चाळ, जुनी पोलीस लाईन, धरमसी लाईन, मुरारजी पेठेतील नरसिंगिरजी चाळ, वारद चाळ, लक्ष्मी विष्णू चाळ, त्याचबरोबर अन्य कामगारांच्या चाळी तसंच मुरारजी पेठ, कर्णिकनगर, एकतानगर, गुरुनानक नगर आणि इतर सोसायट्यांवर B2चा नियम असल्यानं येथील विकासाला बाधा येत आहे. शहरातील नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी हा नियम माफ केल्यास झोपडपट्टीतील रहिवाशांसह शहरभरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याकरता सोलापूरसाठी हा नियम माफ व्हावा अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. त्यावर याबाबत प्रस्ताव द्या, मुंबईत बैठक लावून यावर सकारात्मक निर्णय घेऊ असं आश्वासन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आमदार देवेंद्र कोठे यांना दिलं.